हो बघा मित्रांनो, कडक साईजची कुयली आहे, जबरदस्त साईज आहे कुलीची, एकदम मोठी कुयली आहे, भारी काम. आ बघा मित्रांनो, बिन फंग्याचं चिंबोर आलंय. तुको आता तुको बिन फंग्याचं आहे ते. बघा, बिन फंगऱ्याचं चिंबोर आहे, याला नवीन फंगे येताना दिसतात बघा, हे छोटे छोटे दिसतात ना, ते नवीन फंगे येणार आहेत. जबरदस्त मित्रांनो बघा, चौथे चिंबोर आले वाटते आणि ही पण कुयलीच आहे. आ बघा मित्रांनो, आणखीन एक कुयली आले. क्रिशला फक्त कुर्ली येतात, मादी येतात, मादी. जबरदस्त साईज. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सकाळ सकाळी आज आम्ही चिंबोरी पकडण्यासाठी आलो आहोत. आमच्याजवळ पोगोले आहेत, पंधरा पोगोले आहेत आणि या पंधरा पोगोले टाकून आम्ही सकाळी सकाळी चिंबोरी पकडणार आहोत. माझ्याबरोबर क्रिश आहे, आम्ही दोघेजण मिळून आज चिंबोरी पकडणार आहोत. आता समुद्राला भरती लागणार आहे, म्हणजे समुद्राचं पाणी वरती येईल आणि समुद्राचं पाणी जसं वरती येतो ना तशी चिंबोरी बिळातून बाहेर निघतात आणि चाऱ्याच्या शोधामध्ये इथे तिथे फिरत असतात. तर आपण पोगोली टाकून घ्यायची असते आणि पोगोलीमध्ये आपला जो चारा असतो तो खाण्यासाठी चिंबोरी येते आणि आपण दहा पंधरा मिनिटांनी जेव्हा पोगोली उचलतो तेव्हा तो जो चिंबोर असतो तो चारा खाण्यासाठी बसलेला असतो आणि त्याच वेळी आपल्याला तो सापडतो. तर या पोगोल्या आहेत, या बांधून घेऊ. आणि आज आम्ही चाऱ्यासाठी कोंबडीचे पाय आणलेत. कोंबडीचे पाय कसे लवकर संपत नाहीत, म्हणजे एक तास झाला, दोन तास झाले तरीसुद्धा चिंबोऱ्याला हा पाय खाता येणार नाही पूर्णपणे, त्याच्यामुळे आम्ही कोंबडीचे पाय आणले आहेत. तुम्ही मुशी पण वापरू शकता, मुशी कोंबडीच्या चाऱ्यापेक्षा बेस्ट असते, पण आपल्याजवळ आता सध्या मुशी नव्हत्या म्हणून आम्ही कोंबडीचे पाय आणले आहेत. आता या पोगळ्या फटाफट बांधून घेऊ आणि टाकायला जाऊ, कारण आता समुद्राला भरती सुरू झालेली आहे. इथे समुद्राचं पाणी आलेलं आहे आणि लवकरच तो असा आतमध्ये शिरेल आणि या दगडांमध्ये आपल्या सर्व पोगळ्या टाकून घ्यायच्या आहेत. मग सेंटरमध्ये एकदम मध्यभागामध्ये कोंबडीचा पाय ठेवला आहे आणि तो घट्ट बांधून घ्यायचा आहे. गाठ आपण जेवढी चांगली लावू ना तेवढं बेस्ट आहे, नाहीतर चिंबोरं गाठ आपली लूज करून चारा घेऊन जाते.
मग आपली पोगोली आता रेडी झालेली आहे. सेंटरमध्ये एकदम चारा आहे आणि जेव्हा आपण ही पोगोली टाकू तेव्हा चिंबोरं चारा खाण्यासाठी आतमध्ये येईल आणि आपण त्याच वेळी अशी पोगोली उचलली की चिंबोर आपल्याला ते सापडते. चला फटाफट सर्व पोगोल्या बांधून घेऊ आणि जाऊ आपण पोगोल्या टाकायला. मित्रांनो, आता सर्व पोगोल्या बांधून झाल्यात आणि आम्ही आता पोगोल्या टाकण्यासाठी आलो आहोत. कोंबडीचे पाय लावल्यात आणि पोगोल्या आता दगडाच्या फटीमध्ये बसवायला घेतल्यात. हम्म. मित्रांनो, आता शेवटची आपण पोगोली टाकलेली आहे. आपल्या पंधराही पोगोली आहेत ना, त्या सर्व आता पाण्यामध्ये टाकून झाल्यात आणि आता लगेच पाण्याची भरती आहे ना ती वरती वरती येईल, कारण उधाणाची वेळ आहे. उधाण सुरू असलं की पाणी जाम जोरात वरती येतो. तर बघूया आता आपण पंधरा ते वीस मिनटं थांबू आणि पोगोल्या उचलायला सुरुवात करू आणि बघूया कोंबडीच्या पायांना कशी चिंबोरी येतात ते. चला आता भेटूया पंधरा मिनिटांनी. मित्रांनो, आता आपण पोगोल्या उचलणार आहोत, कारण आता पंधरा वीस मिनटं झालेली आहेत आणि पोगोल्यांजवळ पाणी बघा किती आलं आहे, गुडघ्याच्या वरती पाणी जमा झालं आहे. मित्रांनो, आजचा नजारा बघा, भारी नजारा आहे, सकाळचा व्ह्यू भारी आहे. चला पहिली पोगोली उचलूया, बघूया काय म्हणणार तिथे. बघा मित्रांनो, पहिलेच पोगोलीला मूर्तालाच बारकं चिंबोर आलं, छोटं आहे, याला आपण सोडून देऊ. काही लोक घेतात या साईजचे, पण आपण नाही घेत, आपण सोडून देतो. चला तर दुसरी पोगोली आहे ती पण उचलून घेऊ.
आ बघा मित्रांनो, मस्त काम झालेलं आहे. आपल्याला दुसरं चिंबोरं भेटलं. पहिलं होतं ते छोटं होतं आणि दुसरं मस्त साईजचं आहे. तो बांधून घ्यायची पद्धत बघा, खालून दोरी फिरवायची आणि ती फंग्याच्या अशी मधून काढायची, अशी फंग्याच्या मधून काढायची आणि खालून खेचायची. एकदम सोपी पद्धत आहे. मग असं घेतल्यानंतर चिंबोरं समजा बांधून झालं आपलं. बघा आपली बोनी झालेली आहे मित्रांनो. आणि पाणी पण जोरात वरती येते, त्याच्यामुळे आपल्याला पोगोल्यांना फटाफट जागा बदली करायची पोगोल्यांची. चला सुरुवात झाली, आता मजा येईल. माती टाकली मित्रांनो. आता आपण दुसऱ्या साईडला आलो आहोत पोकळे उचलायला. आत ना आत नाही आत ना आणखीन. आ बघा मित्रांनो, क्रिशला पण चिंबोर राहिलं आहे. मस्त सुरुवात झाली आहे, चिंबोरी फटाफट येतात. कुयली आहे कुयली, भारी काम झालं. बघा मित्रांनो, कडक साईजची कुयली आहे. चला याला पण बांधून घेऊ आणि बाकीच्या पोगळ्या आहेत ना त्यात सुद्धा उचलायला घेऊ. लाईन असेल लाईन असेल. आ बघा मित्रांनो, आणखीन एक कुयली आले. क्रिशला फक्त कुर्ली येतात, मादी येतात मादी. बघा मित्रांनो, काय भारी साईजची कुयली आहे. लागोपाठ चिंबोरी येतात, मजा आली आज.
जबरदस्त साईज. आपली दुसरी कुर्ली आणि टोटल तिसरं चिंबोरं. याची साईज तर दोन्हीपेक्षा मोठी आहे. ही जो दोन भेटले ना त्याच्यापेक्षा हे जास्त मोठं आहे. जबरदस्त काम. चल बस. जबरदस्त मित्रांनो बघा, चौथे चिंबोर आले वाटते आणि ही पण कुयलीच आहे. जास्त कुयल्याच येतात कसं काय ते, पण चांगलं आहे, मजा येते. चला, पाणी भरलं आहे पूर्ण आणि पोगोल्या उचलायचे झाले घाई, पण चिंबोर येतात तर काय नाही वाटत. रस्ताच नाही बघा चालायला.
पुरो पुरो पुरो.
चला मित्रांनो, या चिंबोरीला बांधून घेऊ. बघा आजच्या आपल्या जास्त कुयल्याच भेटतात. चिंबोरी सुताने बांधून घ्या म्हणजे चांगलंच असते. आम्ही तर आता नेहमीच सुतानेच बांधतो. जर जास्त घाई असेल तरच आपण पाय तोडून फंग्यामध्ये भरायचे असतात, नाहीतर आपण सुतानेच बांधून घेतो. जास्त वेळ जिवंत राहते चिंबोरी. कडक साईज बघा. आतापर्यंत चार मिलियन चार चिंबोरी झाल्या. आपलं जेवायचं काम आता लवकरच होईल. ही आपली आता पहिली पालावणी पूर्ण झाली आणि पहिली पालावणीमध्ये आपल्याला चार चिंबोरी भेटली. पंधरा पोगलीमध्ये चार चिंबोरी, भारी झाला. चला बघा मित्रांनो, अजून एक चिंबोर राहिलंय, कुयलीच आहे ही पण. आज कुयल्याच भेटतात. चला मित्रांनो, ही कुयली सोडून देऊ. बघा याची साईज मोठी आहे, खूप लोक घेतात पण आपण नाही घेत, याला सोडून देऊ, जाऊ दे.
बघा मित्रांनो किती पाणी जायला ते, जबरदस्त पाणी भरलेलं आहे. समुद्राचं पाणी जाम वरती आलं. आता पुढच्या पोकळीकडे जाऊ आपण. मित्रांनो बघा मोठ्या दांड्या आल्या, दांड्या. पाणी बघा किती होते. पोगोले टाकले होते ना तिथे एवढा पाणी झालंय बघा, इथपर्यंत माझं अंग भिजलंय. आणि मस्त लाल दांड्या आलाय. शेवटची पोगोली होती म्हणजे आतमध्ये टाकलेली, लास्टची होती म्हणून हिला जास्त वेळ झाला. चला आता दरी जाऊ, म्हणजे किनाऱ्याच्या जवळ जाऊ, कारण सर्व सामान बघा किती झालंय. दोघं जण पाण्यामध्ये आले. जाऊ घे, जाऊ घे, ये आता दोघांचं घे. दोघंही पाण्यामध्ये आले. आता चालू किनाऱ्याच्या जवळ. मित्रांनो बघा यो धांड्या आला होता, मस्त साईज आहे. आपल्याला सगळे खुईलेच भेटतात. आणि हाच आता वाटते दुसरा धांड्या भेटलेला, मस्त धांड्या आहे. खडाईला एकदम खड्या झाला, खड्या.
माधव.
एकदम जुनं चिंबोर आहे, जुनं, ताकद जाम लावते. मस्त दांड्या आहे. बघा मित्रांनो एक छोटा आलाय, एक फंग्याचा चिंबोरा, त्याला पण जाऊ देऊ, जाऊन दे त्याला. मित्रांनो आता आपण दुसऱ्या ठिकाणी आलो आहोत, म्हणजे आम्ही जागा बदलली. पहिल्या ठिकाणी पूर्ण दगड होते ते पाण्याखाली गेले, म्हणून आम्ही थोड्या बाजूला आलो उंच दगडावर.
हो बघा मित्रांनो, कडक साईजची कुयली आहे, जबरदस्त साईज आहे कुलीची, एकदम मोठी कुयली आहे. भारी काम. चला याला पण बांधून घेऊ. मस्त कुयली मिळली. आणि बघा आतापर्यंत आपल्याला किती चिंबोरी झाल्या ते, सहा चिंबोरी झाली आहे, पण सहाही मोठीच आहेत, म्हणजे सगळी मोठ्या साईजची चिंबोरी आहे. जबरदस्त.
बाहेर गेल्या.
हा नगराव सर आराव तेल फुकली तुकाला सरकी तुका आवाज करू ना माय आवाज करा.
जेवण झालं, जेवणाचा
मित्रांनो आता शेवटची पोगली उचलायला घेतली आहे. ही पोगली उचलून झाल्यावर आपण जाऊ घरी. आ बघा मित्रांनो, बिन फंग्याचं चिंबोर आलंय. तुको आता तुको बिन फंग्याचं ते
म्हणजे येतो.
बघा, बिन फंगऱ्याचं चिंबोर आहे. याला नवीन फंगे येताना दिसतात बघा, हे छोटे छोटे दिसतात ना, ते नवीन फंगे येणार आहेत. बिन फंग्याचं शेवटच्या पोगळीला एक चिंबोर आलेला आहे. आणि आता वाटते आपल्याला टोटल सात की काय भेटल्यात ना, सात सात चिंबोरी भेटल्यात वाटते. बघू घ्या पिशवीमध्ये. भारी बिन फंग्याचा मोठा दांडे आहे. सात चिंबोरी झाली, सात. आपलं काम झालंय जेवायचं मस्तपैकी. तर चला घरी, जास्त वेळ नाही करायचं. आणि घरी जाऊन आपण बघू चिंबोरी किती मोठी मोठी आहेत ते. जबरदस्त काम झाला. त्या पोगोले आहेत, त्याचा चारा सोडून घेतलाय आणि आता पण जाऊ घरी.
मित्रांनो आता तीन चार तास झालेत. आम्ही जेव्हा आलो होतो ना तेव्हा सकाळी सात वाजता आलो होतो आणि आता वाजल्यात दहा, तीन तास पूर्ण झालेत म्हणजे. आणि आता आम्ही चाललो आहोत घरी. आपल्या पोकळ्या सर्व गोल्या करून झालेल्या आहेत आणि ही आजची चिंबोरी आहे. घरात जाऊन एकदा आपण टोपामध्ये पलटी करून दाखवू. तशी चिंबोरी मोठी मोठी आहेत. आता बघा लाट्या पण खूप मोठ्या मोठ्या येऊ लागल्या आणि पोगोली टाकायची जागा आणि ती सर्व पाण्याखाली गेले, त्याच्यामुळे आम्ही चाललो होता घरी. मित्रांनो तुम्हाला आजची पोगोलीची चिंबोरी कशी वाटली आणि आजचा कोंबडीचा चारा कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. व्हिडिओ लवकरच तोपर्यंत bye bye, take care, tata. मित्रांनो आता आम्ही पोहोचलो घरी आणि ही बघा आपली आजची चिंबोरी. पटाला कडक, सगळी मोठी मोठी आहे, जबरदस्त साईज आहे.